आपला महाराष्ट्र युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे लातूर जिल्हा प्रशासनाच्या उपक्रमाचा राष्ट्रीय स्तरावर गौरव दिव्यांग मुलांसाठी सुरू केलेल्या उमंग ऑटिझम सेंटरला स्कॉच अवॉर्ड लातूर दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस जिल्हा प्रशासन जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग आणि सिद्धिविनायक प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने सुरू करण्यात आलेल्या उमंग ऑटिझम अँड मल्टीडिसिबिलिटी रिसर्च सेंटरला राष्ट्रीय स्तरावरील स्कॉच अवॉर्ड प्रदान करण्यात आला जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर गुगे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर सिद्धिविनायक प्रतिष्ठानचे डॉक्टर प्रशांत तुटगे यांनी नवी दिल्ली येथे झालेल्या समारंभात हा पुरस्कार स्वीकारला या पुरस्कारामुळे जिल्हा प्रशासनाने दिव्यांग मुलांसाठी राबविलेल्या उपक्रमाचा राष्ट्रीय स्तरावर गौरव झाला आहे स्कॉच अवॉर्ड या प्रतिष्ठित पुरस्कारासाठीच्या टप्प्यात झालेल्या मूल्यांकनात प्रथमच ज्युरी मूल्यांकनामध्ये व्हिडिओ पीपीटी छायाचित्रे आणि केस स्टडी मार्फत मूल्यांकन झाले त्यानंतर मतदानाची पहिली फेरी आणि निवड विश्लेषकांमार्फत करण्यात आले निवड केलेले प्रकल्प तज्ज्ञांकडून तपासून मूल्यांकन आणि मुलाखतीद्वारे पुढे पाठविण्यात आले दुसऱ्या टप्प्यामध्ये या प्रकल्पाबाबत तज्ज्ञांची मते मागविली तिसऱ्या टप्प्यात संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञ यांनी प्रदर्शन आणि थेट मतदानाद्वारे प्रकल्पाची निवड केली चतुर्थ आणि अंतिम टप्प्यात ऑनलाईन प्रदर्शनामध्ये जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर गुगे प्रकल्पाविषयी माहितीचे सादरीकरण केले त्यानुसार देशभरातील तज्ज्ञांनी उमंग ऑटिझम सेंटर या प्रकल्पाची पुरस्कारासाठी निवड केली लातूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पाठीमागे शासकीय वसाहतीत असलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या जागेत जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग आणि सिद्धिविनायक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने ओमंग ऑटिझम सेंटर अँड मल्टीडिसिबिलिटी रिसर्च सेंटरची स्थापना करण्यात आली जिल्हा प्रशासनाने जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून या उपक्रमास निधी उपलब्ध करून दिला होता त्याचबरोबर विविध खाजगी संस्था कंपन्या यांनी सीएसआरच्या माध्यमातून हे केंद्र उभारणीस मदत केली आहे या ठिकाणी ऑटिझम स्वमग्नता बहुविकलांगता सेरेब्रल पाल्सी मापन अतिचंचलपणा यासारख्या दिव्यांगत्वावर उपचार करण्यासाठी तसेच अस्थिवे नसलेल्या बालकांना थेरपी देण्यासाठी विविध अद्यावत व सुसज्ज उपचार पद्धती उपलब्ध असून त्यात मानसिक व शारीरिक दुर्बल बालकांसाठी सर्व प्रकारच्या न्युरोलॉजिकल ट्रीटमेंट अली इंटरव्हेन्शन ऑक्युपेशनल थेरपी फिजिओथेरपी स्पीच थेरपी बिहेव्हिरल थेरपी रिमेडियल थेरपी सायकोलॉजिकल थेरपी सेन्सरी इंटीग्रेशन थेरपी स्पेशल एज्युकेशन थेरपी आणि त्यासोबतच विविध वैद्यकीय तपासणीची सुविधा यांचा समावेश आहे ओमंग ऑटिझम सेंटरच्या माध्यमातून आतापर्यंत ऑक्युपेशनल थेरपी फिजिओथेरपी स्पीच थेरपी बिवेविरल थेरपी रेमेडियल थेरपी सायकोलॉजिकल थेरपी सेन्सरी इंटिग्रेशन थेरपी यांच्या मदतीने जवळपास सात हजार नऊशे छत्तीस दिव्यांग मुलांवर उपचार करण्यात आले आहेत अशा प्रकारचे ऑटिझम सेंटर केवळ मुंबई पुणे हैदराबाद यासारख्या मोठ्या शहरांमध्येच उपलब्ध असून येथील उपचार पद्धती अतिशय महागड्या असतात परंतु सेंटरच्या माध्यमातून शहरात सर्व अत्यंत कमी दरात उपलब्ध करून देण्यासाठी पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मध्ये स्थापन झालेले केंद्र अत्यंत उत्कृष्टपणे कार्यरत आहे या कार्याची दखल घेऊन या केंद्राचा राष्ट्रीय स्तरावर सन्मान झाला आहे उमंगशी संबंधित सर्वांसाठी हा पुरस्कार प्रेरणादायी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर गुगे ओमंग ऑटिझम सेंटरला राष्ट्रीय स्तरावरचा स्कॉच अवॉर्ड मिळाला असून जिल्हा प्रशासन सिद्धिविनायक प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून दिव्यांग मुलांसाठी सुरू असलेल्या कामाची ही पावती आहे जास्तीत जास्त दिव्यांग मुलांवर उपचार व्हावेत त्यांच्यातील दिव्यांगत्वाचे वेळीच निदान व्हावे यासाठी ऑटिझम सेंटर ऑन व्हील ही संकल्पना राबविली जात आहे या पुरस्कारामुळे दिव्यांग मुलांसाठी अधिक जोमाने काम करून जास्तीत जास्त मुलांवर उपचार होण्यासाठी उमंग ऑटिझम सेंटरच्या माध्यमातून प्रयत्न केले जातील या सेंटरशी जोडले गेलेल्या प्रत्येकासाठी हा पुरस्कार प्रेरणादायी आहे असे मत जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी व्यक्त केले